नमस्कार, तर आपण आज मस्त चटपटीत कैरीचा तक्कू कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, दिसतानाच एकदम चटपटीत एकदम टेस्टी असा दिसतोय, पण बनवायला अतिशय साधा सोपा आहे. तुम्हाला गॅस वगैरे पेटवण्याची अजिबात गरज नाही आहे. अगदीच मोजक्याच साहित्यामध्ये हा बनवून तयार होतो. तर इथे हा कैरीचा तक्कू बनवण्यासाठी मी इथे या कलमी कैऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, जास्त आंबट नसतात या, मध्यम आंबट अशा या कैऱ्या असतात. तर त्याचं स्वच्छ धुवून छान आपल्याला साल काढून घ्यायचं आहे आणि साल काढल्यानंतर मस्त आपल्याला किसणीवर या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत दोन्ही. तर तुम्ही बघू शकता, साल काढून घेतलेले आणि किसणीवर आता मी ह्या कैऱ्या मस्त किसून घेते. कैरी किसून झाल्याच्या नंतर आपल्याला याच किसणीवर छान कांदासुद्धा किसून घ्यायचा आहे. तर दोन कैऱ्यांसाठी तुम्ही दोन मध्यम आकाराच्या कांद्यांचा वापर करू शकता किंवा एक मोठ्या आकाराच्या कांद्याचा वापर करू शकता. तर दोन्ही मस्त आपण किसणीवर किसून घेतोय. आता तुम्ही बघू शकता, दोन्ही छान किसून झालेले आहे आपलं. हे किसलेली कैरी आणि कांदा अशा प्रकारे आपल्याला अगदी हलक्या हाताने थोडंसं याला पिळून घ्यायचं आहे, म्हणजे यातला जो आंबटपणा आहे ना तर तो आणखी थोडासा कमी होईल, म्हणून थोडंसं अगदी अलगदपणे आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे, खूप जास्तही पिळायचं नाही आहे. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या तक्कूला जास्त पाणीही सुटत नाही आणि छान लागतो चवीला. तर सगळं मी इथे पिळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आपली इथे कैरी पूर्ण पिळून झालेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर मसालेसुद्धा अतिशय मोजके जातात. तर एक चमचा धने पावडर घातलेली आहे मी आणि याच्यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही लाल तिखट घालू शकता, कमी जास्त करू शकता. तर मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे लाल मिरची पावडर आणि त्यानंतर अगदी थोडीशी चिमूटभर हळद घालून घेतलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे दोन चमचे गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ थोडासा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे त्या फोडून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि आता हे चांगल्या प्रकारे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तक्कू आपला इथे बनवून तयार झालेला आहे. याच्यावरती फोडणी वगैरे आपल्याला काही घालायचं नाही आहे. खूप छान लागतो अशा पद्धतीने बनवलेला. इथे मी हे सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे आणि वरतून थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने अगदी मोजक्या साहित्यांमध्ये साधा सोपा असा तक्कू आपला कैरीचा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा हे हा तक्कू नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळत राहील.